बातमी NitinGadkari यांच्या संदर्भात. नितीन गडकरींनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नागपूरमध्ये गडकरी विरुद्ध विकास ठाकरे अशी लढत पाहायला मिळणार आहे. NitinGadkari यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय. नागपूरमध्ये गडकरी विरुद्ध विकास ठाकरे अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार. NitinGadkari यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नागपूरमध्ये विकास ठाकरे यांच्या विरुद्ध NitinGadkari अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. सहकुटुंब त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय.
नागरिकांनी मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे. सगळ्यांनी मतदान करावं, कोणाला द्यायचा हा त्यांचा अधिकार आहे, पण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आणि निश्चितपणे यावेळी नागपूरमध्येही जवळपास 75% मतदान करण्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये प्रयत्न केला आहे. मला विश्वास आहे की निश्चितपणे मतदान चांगलं होईल आणि या निवडणुकीत मी रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी विजय होईल असा मला विश्वास आहे.